नमस्कार विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आजच्या या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा येता आठवी परीक्षा दिनांक फेब्रुवारी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार पंचवीस आणि या परीक्षेचे ॲन्सर की आपण पाहणार आहोत पेपर पहिला विषय गणित आहे मित्रांनो ही ॲन्सर की आपण ganitiya vishasati sathi Rao section 2 mathematics question number 1 opposite angles of cyclic quadrilaterals quadrilateral are in bracket 3x plus 10 and 4x plus 30 find the measures of these angles we know that opposite angles of a cyclic quadrilateral are supplementary Therefore, 3x plus 10 plus 4x plus 30 is equal to 180, therefore 7x equal to 180 minus 40, therefore x equal to 20. Now option correct option is number first 70 and 110. Now another question in the adjoining figure uh, or triangle PQR. अँगल पी क्यू आर इज इक्वल टू नाईन्टी डिग्री अँड क्यू एम परपेटिक्युलर पी आर पी क्यू इक्वल टू ट्वेल्व सी एम क्यू आर इज सिक्स्टीन सी एम फाइंड लेंथ क्यू एम डिअर फ्रेंड यू हॅव टू फाईंड आऊट लेंथ क्यू एम क्यू एम या ठिकाणी मित्रांनो आपल्याला क्यू एम काढायची आहे आणि हे काढण्यासाठी हियर ट्रैगल पी क्यू आर सिमिलर ट्रैगल क्यू एम आर एंड ऑल्सो ट्रैगल पी एम क्यू हियर ये अपन ट्रैंगल पी क्यू आर सिमिलर ट्रैगल क्यू एम आर घे देअर फॉर पी क्यू अपॉन क्यू एम इक्वल टू क्यू आर अपॉन एम आर is equal to PR upon QR. Now by cross multiplication we get here uh, 12 into 16 equal to QM upon 20. Here 20 is find out by Pythagoras theorem. Here triangle PQR is right angle triangle therefore PR is hypotenuse and hypotenuse square means PR square equal to PQ square plus QM square therefore by solving this we have we get pr equal to 20 now put value of pr in this equation we get qm equal to 12 upon 16 by 20 therefore qm equal to 9.6 option number 4 now question number 28 इन द ॲडजॉनिक फिगर कॉर्डिलेटर पी क्यू आर एस इज स्क्वेअर हॅविंग साईड ट्वेंटी एट सी एम पॉईंट ए बी सी अँड डी आर मिड पॉईंट्स ऑफ साईड पी क्यू क्यू आर अँड आर एस अँड एस पी रिस्पेक्टिवली फाइंड द एरिया ऑफ स्क्वेअर ए बी सी डी मित्रांनो या ठिकाणी ही जी फिगर आहे या फिगरमध्ये ए बी सी डी हे मिड पॉईंट आहेत पी क्यू क्यू आर एस आर आणि एस पी या साइट आणि पी क्यू आर एस या स्क्वेअरची साईड आहे ट्वेंटी एट ए इज मिड पॉईंट ऑफ पी ए देअर फोर पी ए इक्वल टू फोर्टीन टोटल लेंथ ऑफ पी क्यू इज ट्वेंटी एट देर फोर पी ए इज फोर्टीन इन ट्रॅंगल ए पी डी ए पी डी इज राईट एंगल ट्रँगल बाय पायथाकोरस थेरॉफ एडी इक्वल टू एडी स्क्वेअर इक्वल टू फोर्टीन स्क्वेअर प्लस फोर्टीन स्क्वेअर मीन्स ए डी इज इक्वल टू रूट थ्री हंड्रेड नाईन्टी टू देअर फॉर एरिया ऑफ क्वार्टर एबी सी डी इज साईड स्क्वेअर अँड हिअर साईड इज रूट थ्री नाईंटी टू देअर फॉर करेक्ट ऑप्शन इज Option number 392 square cm. Now another question. Question number thirty four. Find a compound interest of rupees ten thousand at the rate of ten p c p a for three hundred and half a year. We know the formula of amount. Amount a equal to p in the bracket 1 plus r divided by 100 here p is 10000 and r is 10 so by putting the values of r and n and p also we get a amount equal to फोर थाउजंड वन हंड्रेड अँड सिक्स अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू ऑफ थ्री नाईन सेवन फाय पॉईंट फिफ्टी ऑप्शन नंबर वन ऑप्शन नंबर वन इज द करेक्ट ऍन्सर मित्रांनो या ठिकाणी मी संभाव्य आन्सर काढलेले आहेत संभाव्य उत्तरे आहेत ही तर याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकते थर्टी फाय ऍन्सर क्वेश्चन नंबर थर्टी फायव्ह इ फोर हंड्रेड लिटर मेल कंटेनिंग इलेवन पर्सेंट फॅट इज मिक्स विथ सिक्स हंड्रेड लीटर मिल्क कंटेनिंग एट पर्सेंट फॅट विल बी द पर्सेंटेज ऑफ फॅट इन द मिक्सर सिलेक्ट टू करेक्ट अल्टरनेटिव या ठिकाणी आपल्याला दोन अचूक उत्तरे निवडायचे आहेत तर त्यासाठी बघा फॅट दिलेला आहे फोर हंड्रेड लीटर मिल्कमध्ये एलेवन पर्सेंट आणि सिक्स हंड्रेड लीटर मिल्कमध्ये एट पर्सेंट म्हणजे टोटल किती झालं बघा या ठिकाणी टोटल फॅट इक्वल टू फोर हंड्रेड इंटू एलेवन बाय हंड्रेड प्लस सिक्स्टीन इंटू एट बाय हंड्रेड फोर्टी फोर प्लस फोर्टी एट इज इक्वल टू नाईंटी टू नाव पर्सेंट पर्सेंटेज ऑफ फॅट इन द मिक्सर इज इक्वल टू नाईंटी टू डिवायडेड बाय वन थाऊजंड इंटू हंड्रेड इज नाईन पॉईंट टू ऑप्शन नंबर टू इज द करेक्ट आन्सर नॉ क्वेशन नंबर थर्टी सिक्स इफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इक्वल टू थ्री हंड्रेड अँड ट्वेंटी फाय अँड ए प्लस बी इक्वल टू ट्वेंटी थ्री अँड ए बी इक्वल टू ऑन वन हंड्रेड अँड टू फाईंड ए मायनस बी ए मायनस बी विच इज टू बी फाईंड ए मायनस बी आपल्याला फाइंड करायचं काढायचं आहे मित्रांनो तर आपण फॉर्म्युला यूज करूया इन द ब्रॅकेट ए मायनस बी होल स्क्वेअर इक्वल टू ए स्क्वेअर मायनस ट्वाइस ए बी प्लस बी स्क्वेअर Here a square plus b square value is given 325 and ab is 102. Therefore, by putting these two values, we get 325 minus 204 is equal to, 1 to 1, 121 square of 11. Therefore, a minus b equal to 11. Now, another question number. 37 a shopkeeper purchased 100 articles for rupees 50 each two of them were damaged he sold the remaining articles at rupees 60 each what is the percentage of profit or loss in the transaction या व्यवहारामध्ये नफा झाला की तोटा आपल्याला काढायचा आहे एका दुकानदाराने काय केलेलं आहे शंभर आर्टिकल पाच सॉरी पन्नास रुपये दराने घेतले आणि त्यामध्ये दोन डॅमेज झाले म्हणजे आर्टिकल्स राहिले नाईंटी एट आणि ते नाईंटी एट आर्टिकल्स सेलिंग केले साठ रुपये दराने रुपये सिक्स्टी इच तर बघा या ठिकाणी काय परचेस्ड अमाऊंट इज फिफ्टी इंटू हंड्रेड फाय थाउजंड अँड सेलिंग प्राईस ऑफ नाईंटी एट आर्टिकल्स रेट इज सिक्स्टी रुपीज इज फाय थाउजंड एट हंड्रेड एट्टी रुपीज देअर फॉर Profit here 880. Now, percentage of profit is 17.6. Satra points profit. Jale, option number 2 is the correct answer. Now, another question is 39. A farmer got dripping equipment set. फ्रॉम आर्टिकल डिपार्टमेंट ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट फॉर दी फॉर रुपीज थ्री लॅक ट्वेंटी फाय थाउजंड ॲट थर्टी फाय पर्सेंट डिस्काउंट वॉट वाज द मार्क प्राईस ऑफ द इक्विपमेंट एक ड्रिपचा सेट घेतला एका कास्तकाराने ॲग्रीकल्चर डिपार्टमेंटमधून किंवा त्यांच्याकडून तीन लाख पंचवीस हजाराला त्याच्यामध्ये त्यांना पस्तीस टक्के डिस्काउंट मिळाला तर आपल्याला त्या इक्विपमेंटची किंवा त्या ठिबक संचनाची किंमत काढायची आहे छापील किंमत मार्क प्राइस तर ही काढण्यासाठी आपण काय केलं या ठिकाणी फर्स्ट वी हॅव टू फाईंड आऊट थर्टी फाय पर्सेंट ऑफ फाईव्ह लॅक आणि पहिल्याच प्रयत्नात आपल्याला असं लक्षात आलं की पन्नास सॉरी पाच लाखाची पस्तीस टक्के थर्टी फाय पर्सेंट ऑफ फाय लाय इज इक्वल टू वन लॅक सेवंटी फाय थाउजंड अँड बाय ॲडिंग थिस अमाऊंट इन थ्री लॅक ट्वेंटी फाय थाउजंड वी गेट फाईव्ह लॅक The आ, तर फॉर ला द करेक्ट ऍन्सर इज फस्ट या ठिकाणी आपण पन्नास सॉरी पाच लाखाचे पस्तीस टक्के काढून बघितले ते एक लाख पंच्याहत्तर हजार अशी किंमत आली तर ती किंमत आपण डिस्काउंट जी किंमत मिळाली त्याच्यामध्ये ॲड केली तर आपल्याला पाच लाख ही अमाऊंट या ठिकाणी ऑप्शनमध्ये आढळली म्हणून याचा करेक्ट ऍन्सर आहे पाच लाख म्हणजेच पहिलं फर्स्ट नाव इन फिगर सर्कल थर्टी एरिया विचारलेला आहे आणि हा एरिया काढण्यासाठी आपण काय करूया एरिया ऑफ स्क्वेअर हे आपण सेंटर जॉईन केले एकमेकांना तर एक स्क्वेअर मिळते आपल्याला या स्के स्क्वेअरचा एरिया काढण्यासाठी आपल्याला एक साईड मिळाली आहे ती आहे सेवन थ्री पॉईंट फाय रेडियस ऑफ वन सर्कल अँड अनादर सर्कल इज ऑल्सो थ्री पॉईंट फाय बाय ॲडिंग दिस टू रेडियस वी हॅव वी गेट हिअर साइड ऑफ स्क्वेअर तर अशा प्रकारे एरिया ऑफ स्क्वेअर फोर्टी नाईन अँड मायनस एरिया ऑफ वन फोर्थ सर्कल ऑफ फोर्थ सर्कल फोर्टी नाईन देअर फॉर फोर्टी नाईन मायनस थर्टी एट पॉईंट फोर फाय सिक्स इज इक्वल टू टेन पॉईंट फाय स्क्वेअर सी एम सो द करेक्ट अँसर इज ऑप्शन नंबर टू नाव अनदर क्वेश्चन फोर्टी वन द मीन ऑफ ट्वेंटी फाय एटीन एक्स ट्वेंटी सेवन्टीन ट्वेंटी ट्वेंटी वन ट्वेंटी फाय इज ट्वेंटी वन फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स या ठिकाणी मीन दिलेलं आहे आपल्याला ते आहे एकवीस ट्वेंटी वन कोणत्या संख्यांचं ट्वेंटी फाय एटीन एक्स ट्वेंटी सेवन्टीन ट्वेंटी ट्वेंटी वन अँड ट्वेंटी फाय तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची आहे फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स so m equal to sum of all these numbers divided by 8 therefore m equal to 146 plus x upon 8 therefore lastly x we get x equal to 168 minus 146 is 22 so the correct option is 22 now question number 42 which term शूड बी ॲडेड टू फोर्टी नाईन एक्स स्क्वेअर प्लस वन बाय फोर्टी नाईन एक्स स्क्वेअर टू मेक द एक्सप्रेशन अ कम्प्लीट स्क्वेअर चूज टू करेक्ट अल्टरनेटिव्ह या ठिकाणी आपल्याला दोन अँसर uh, अचूक निवडायचे आहेत ते आहेत मायनस टू आणि टू हे अशा प्रकारे आपण जर हे सोडवलं सॉल्व केलं सेवन एक्स प्लस वन बाय सेवन सेवन एक्स होल स्क्वेअर ना अन अदर क्वेश्चन 29 a train of length 1000 meter is running at a speed of 72 kilometer per hour how much time will be take to pass tunnel of uh, length 800 meter choose two correct alternatives a total length of uh, tunnel is 1.8 meter so, sixty, uh, 60 into one thousand eight hundred meter divided by seventy two kilometers per hours. So the answer will be. Answer is ninety seconds. Or one and half minutes so the option number 1 and 2 is the correct answer now the amount of uh, certain principal at certain rate of the interest after 5 years is rupees 10800 with simple interest and amount of the same principal at the same rate of the interest after 3 years is 9680 with the simple simple interest find the principal and the rate of interest द रेट ऑफ इंटरेस्ट तर आपल्याला प्रिन्सिपल आणि रेट ऑफ इंटरेस्ट काढायचं आहे पाच वर्षासाठी दहा हजार आठशे आणि तीन वर्षासाठी नऊ हजार सहाशे हे आपल्याला अमाऊंट आहे तर आपण काय प्रत्येक प्रिन्सिपल आणि रेट टाकून पाहूया पी एन आर डिवायडेड बाय हंड्रेड या फॉर्म्युल्यामध्ये आय इक्वल टू पी एन आर डिवायडेड बाय हंड्रेड या फॉर्म्युल्यामध्ये टाकून पाहिल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की ऑप्शन नंबर फोर म्हणजेच पी प्रिन्सिपल इज एट थाउजंड अँड रेट इज सेवन पर्सेंट हे आन्सर करेक्ट ॲन्सर येईल after due to the due to increase in the prices of fruits by 20%, the sale was decreased by 10%. Find the percent increase or decrease in the income of fruit seller. 20 by 100 equal to X by 90. 20% decrease jala. फळ विक्रेत त्याला तर वीस झालं समजा ट्वेंटी पर्सेंट म्हणजे ट्वेंटी आणि म्हणजे आणि टेन पर्सेंट डिक्रीज त्याच्यामध्ये म्हणजे हंड्रेड मायनस टेन इक्वल टू नाईन्टी नाईंटीला एक्स पकडूया आपण जर बघ ट्वेंटी डिवायडेड बाय हंड्रेड इक्वल टू एक्स डिवायडेड बाय आफ्टर सॉल्संग धिस वी गेट एक्स इक्वल टू एट्टीन मीन्स एट परसेंट सो द करेक्ट आन्सर इज एट इनक्रीज नऊ थर्टी टू द रेडियस ऑफ द बेस ऑफ ऑफ ए कोन इज ट्वेंटी वन सी एम अँड इट्स हाईट इज ट्वेंटी सी एम फाईंड इट्स वॅल्यू ऑफ कोन फाईंड इट्स व्हॉल्यूम देर फॉर वॉल्यूम ऑफ कोन इक्वल टू Formula is one third pi r square h, one third into twenty two by seven into twenty one into twenty one into twenty. R is twenty one and h is twenty is to be given. Therefore, Kona Che Ghan value of Kona equal to nine thousand two hundred forty. So the correct answer. Is number three. Now another question thirty-three. Find the difference uh, difference the compound interest and uh, simple interest for two years on rupees ten thousand at the rate of twelve p.c.p.a. By formula, compound interest first. A amount equal to p. इन द बॅकेट वन प्लस आर डिवायडेड बाय हंड्रेड इन रेस्ट टू द पावर टू इज ट्वेल्व थाउजंड फाय हंड्रेड फोर्टी फोर चक्रवाड व्याज म्हणजेच कंपाऊंड इंटरेस्ट आपल्याला या सूत्राने या फॉर्म्युल्याने मिळतो तो आहे बारा हजार पाचशे चौरचाळीस ट्वेल्व थाउजंड फायव्ह हंड्रेड फोर्टी फोर अँड सिंपल इंटरेस्ट आय इज इक्वल टू पी एन आर डिवायडेड बाय हंड्रेड बाय पुटिंग द व्हॅल्यूज ऑफ पी एन आर वी गेट आय इक्वल टू ट्वेंटी फोर झिरो झिरो सो The compound interest is equal to A minus P means 12,544 minus 10,000. 10, we get 2,544. So, the difference between CI and simple interest, compound interest and simple interest is 144. So, the correct answer is uh, option number 3. नदर क्वेश्चन नंबर फोर्टी थ्री अँड फोर्टी फोर द फॉलोइंग फाय डायग्राम रिप्रेझेंट नंबर ऑफ फ्रूट प्लॅन्ट प्लांटेड बाय फार्मर ऑब्झर्व द फिगर अँड सिलेक्ट द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू अँसर द क्वेश्चन्स या फिगरवरून आपल्याला खालील प्रश्नाची उत्तरं द्यायचे तर त्रेचाळीस आणि चौवेचाळीस फोर्टी थ्री अँड फोर्टी फोर या प्रश्नाची उत्तरे आपल्याला या डायग्रामवरून द्यायचे मित्रांनो तर टोटल हंड्रेड पर्सेंट आहे तर यापैकी लेमन मँगो चिकू अँड ऑरेंज हा एरिया आहे सेवंटी फाय पर्सेंट अँड कोकोनट टीचा एरिया आहे ट्वेंटी फाय पर्सेंट सो फाईंड फर्स्ट क्वेश्चन इज फाइंड द टोटल नंबर ऑफ ट्रीज प्लांटेड बाय द फार्मर टोटल नंबर ऑफ ट्रीज प्लांटेड बाय द फार्मर इज इज एलेवन ट्वेंटी ऑप्शन नंबर वन अँड अनदर क्वेश्चन इज फाइंड द नंबर ऑफ ट्रीज बेरिंग मल्टी सीड फ्रूट्स एकापेक्षा अनेक सीड्स असलेले जे मॅ ट्रीज आहेत ते आहेत फोर्टी फाय पर्सेंट ऑरेंज चिकू अँड लेमन सो द वन थाउजंड वन हंड्रेड ट्वेंटी इंटू फोर्टी फाय डिवायडेड बाय हंड्रेड इज फाय हंड्रेड अँड फोर सो द करेक्ट करेक्टर इज ऑप्शन नंबर टू नाव अनदर क्वेश्चन आफ्टर सॉल्विंग दिस वी गेट करेक्ट ऍन्सर इज फोर ऑप्शन नंबर फोर तर मित्रांनो अशा प्रकारे हे आपण पंचेचाळीस प्रश्नापर्यंत संभाव्य सूची ॲन्सर की पाहिलेली आहे उर्वरित पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहे त्याची कार्बन कॉपी तुमच्याकडे आहे तर ती कार्बन कॉपी या उत्तराशी मिळते का बघा आणि तुमच्या उत्तराची खात्री करून घ्या भेटूया पुढच्या सत्रात उर्वरित प्रश्नांच्या उत्तरासाठी धन्यवाद